श्री स्वामी समर्थ मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वामींची सदैव तुमच्या सर्वांवर कृपा राहू दे. मी चालले आहे naturetrailला. ते आहे वाळकेश्वर मलबार हिल इथे, कमला नेहरू पार्कच्या अगदी बाजूला. गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर याचं उद्घाटन झालं होतं आणि हे आहे त्याचं प्रवेशद्वार. तर इथून आतमध्ये गेल्यानंतर 2 मिनिटांच्या अंतरावर ते naturetrail सुरू होतं. इथे येण्यासाठी तिकीट ऑनलाईन बुक करावं लागतं. हा आहे त्याच्या माहितीचा फलक. तर ते ऑनलाईन त्याच्या वेबसाईटवर जाऊन त्याचे स्लॉट बुक करावे लागतात. हे naturetrail सकाळी पहाटे 5 ते संध्याकाळी 8 वाजेपर्यंत चालू असतं आणि ऑनलाईन तिकीट बुक करून आपण इथे ते स्कॅन करायचं असतं एंट्री गेटला त्याच्या आणि त्यानंतर आपण आतमध्ये जाऊ शकतो. प्रत्येकाला एक एक तासाचा स्लॉट असतो. मस्त आहे ना? आपण आता एंट्री केली आहे वॉकवेमध्ये. वाव, काय सुंदर आहे.
बरोबर.
ती घार आहे, घार आहे.
हम्म. ब्लॅक
सूर्योदय तोही पाहायला मिळतोय. अरे हा, हे इथे लिहिलेलं आहे ब्लॅक काईट, त्याप्रमाणे आले आले आपल्याला दिसली पण.
ब्लॅक.
खूप छान आहे हे. सूर्योदय पण बघायला मिळतोय आपल्याला इथून. खाली जंगल किती आहे.
जंगलामध्येच आहे ना हे?
हा, जंगलामध्ये
दरडसाठी हे लावलं,
खूपच सुंदर आहे.
दरड कोसळते म्हणून.
इथे काय काय गोष्टी आहेत त्याचं सगळं इथे माहिती लिहिली आहे प्रत्येक ठिकाणी. आणि हा असा संपूर्णपणे वूडचा. वा, पक्ष्यांचे आवाज.
सगळे वॉकला आलेत ना म्हणून चपला घालून आले. हो, मी करू का?
मुंबईच्या मधोमध जंगल अनुभवायला मिळतंय. ती फुलं बघ ना वेगवेगळ्या रंगाची.
कुठले बोलले?
हे बघ ना, इथे जुना रस्ता होता वाटतं, है ना, वॉक करायला.
चालेल.
काय आहे? सीता आश्रम. याने द्यायला हवा का फोटो? पण इथे इथे या फुलांसोबत येईल का बघ. काय मस्त दिसतंय ना हे सगळं. या बाजूला डोंगर, या बाजूला दरी.
बुलबुल.
हे इथे बघ, इथून ते म्हणजे आधीपासून आहेत रस्ते हे असे पर्यंत.
चालायला
हा
त्या एकच रस्ता केला स्ट्रेट.
हा, हे बघ इथे स्टेप्स.
समुद्रच आहे ना?
हे काय बोटी आहे.
इथे काय संपलाय का?
हा.
इथे संपला समुद्र.
ठीक आहे, लाटा येतात. कुठे गेलो तरी लाटा येतात.
बोटी लागल्यात कोळ्यांच्या. काय?
पक्षी दिसत नाहीये.
हो, वरती बघ.
वळणावळणाचं आहे ना, ते छान दिसतं. पक्ष्यांचे केवढे आवाज येत आहेत.
हे बघ, घार बघ.
आतापर्यंत धार व्यवस्थित दिसली. खाली पण जंगल सगळं कसं आहे. मस्त वाटत ना मध्ये मध्ये बघ ना ही फुलं आणि हिरवं किती सुंदर आहे.
And they said do the water. He also said do the water.
संपलंय ना इथे?
हे हा लास्ट. तिथे आता इथून जायचं असा राऊंड मारून असं पुन्हा या रोडने इथे जायचं रोडने. हे इथे ना ठिकठिकाणी लाईट पण लावले.
काळोख
रात्रीचं पण छान वाटतं. ते रील्स वगैरे बघितले ना, त्यात रात्रीचं पण छान वाटतं. पण रात्री आला तर आपल्याला हा निसर्ग बघायला नाही मिळणार.
भेटणार, लाईट असणार का?
हे असं हिरवळ बघायला मिळणार का? तिकडून चढण आहे, चढण आहे आता.
हम्म?
सगळं समुद्र इथून दिसतोय बघ. ती बघ धार आहे का?
हम्म.
धार जास्त आहे ना सचिन? अगं फिरते बघ कशी सचिन, चढ होती तिथे. सचिन म्हणजे शूट कर.
हम्म.
म्हणजे तिथल्या तिथेच फिरते, तिथल्या तिथेच फिरते म्हटलं तिकडे गेली.
ये पोपट चढण आहे.
चढ. मगाशी असं उतरताना काय वाटलं नाही, आता थोडंसं दम लागतो. आता इथे
केलं बाय.
तिथून जास्त दिसत होते. हे बघ ना, हा प्रॉपर सचिन रोड होता वॉकिंगसाठीच असतो, जसं आपण माथेरान आणि इकडे बघतो नाही का, है ना,
ये जो हटे जो
खाली जायला रोड आहे.
इंग्रजांच्या काळातले.
कोई जमाने का होगा.
शॉर्टकट बघूया बघूया. गगनगिरी महाराज देऊळ आहे हे. इथून आता आपण मागे वॉकवेच्या रोडने गेलो त्या ब्रिजवर, आणि आता हा इथूनच त्याच्या बाजूनेच हा चालत जायचा आहे बाबुलनाथला. तर बाबुलनाथला 10 मिनटं वॉकेबल डिस्टन्स आहे असं आम्हाला सांगितलं गेलं. तर आम्ही आता ट्राय करतोय, बघू आता किती वेळ लागतोय. तर चालत आता आम्ही चाललोय बाबुलनाथला, बघूया किती वेळ लागतोय कसं.
हा असा काहीसा रस्ता आहे. हे असं आलो आपण मागून इथून. ते ना लाईटिंग. आता इथून लिफ्टने वर, तेवढं एक पायऱ्या चढण्याचं जरा वाचतं लिफ्ट असलेलं.